हॅलो, हाय, नमस्कार. मी सोनल सातपुते. तर बघा, आम्ही चाललो आहे तुळजापूरला आणि पंढरपूरला. तर बघा, हे आहे आम्ही अक्कलकोटवरून निघाल्यानंतर हॉटेल घेतलेलं, कारण रात्री माझ्या फोनला चार्जिंग नसल्यामुळं रात्री मी व्हिडिओ शूट केलेलं नाही, म्हणून मी आता दाखवते आमचा हॉटेलमधला रूम आतमधले. हे बघा, हे आहे. Good morning Shri.
Good morning.
आ पीक दाखवतो. कुठे आहे पीक? मीच बघते, थांब, तू नको बघू, पडेल खाली फोन. हा, पीक कुठे आहे?
दोन दोन पीक आहे.
हा, दोन दोन पीक आहेत रे. कुठे गेली चार? दाखव, चार कुठे आहेत? बोल.
बोल बोल बोल.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हा.
सबस्क्राईब करा.
ए बा, असं बोलायचं, लाईक. तर हे बघा, हे आम्ही निघालो हॉटेलमधून बाहेर. आता चेकआउट केलं आणि आम्ही निघालो बाहेर. तर हे हॉटेलचे झोपलेले, इथे आम्हाला दिसला कुत्रा. तर बघा, आम्ही गाडी मागे घेतली. गाडीमध्ये आता सामान ठेवणार, तोपर्यंत मी बाहेरची हॉटेलची शूटिंग काढते तोपर्यंत. मग आम्ही निघालो आता तुळजापूरला. तर गाडीमध्ये श्रीची आणि उर्वीची चालले मस्ती. तर आम्ही इथं पहिलेच इथे थांबलो नाश्ता करायला हॉटेलमध्ये. तर बघा, आम्ही सगळ्यांनी मागवले इथे मिसल, कारण इथे बाकी काही नव्हतं, पोहे आणि मिसल उपमाच होतं. मग आम्ही मागवली मिसल. तर श्रीला तिखट लागलं म्हणून श्रीने नाही खाल्लं. मग आम्ही तिथून निघालो आणि मग तुळजापूरला पोचल्यानंतर शिवाजी महाराजांचं स्मारक दिसलं आणि मग रस्ता क्रॉस करून आम्ही तुळजापूरच्या गल्लीमध्ये, मंदिराच्या गल्ली. तर आम्हाला पहिलाच दिसला राजे शहाजी महाराजांचा गेट. मग इथून आम्ही आतमध्ये गेलो. बघा, हे आहे टोटाईज, पहिलंच आम्हाला दिसलं. आम्ही मग त्याच्या पाया पडलो आणि शिड्या उतरून खाली गेलो. शिड्या उतरल्या तर एकदम थंड वाटलं तिथे वातावरण आम्हाला. मग आम्ही गेलो आतमध्ये. बघा, तर आम्ही पैसे भरून चाललेलो म्हणून आम्ही इकडून चाललेलो. इकडे गेल्यानंतर थोडीशी गर्दी होती, तरीच आम्हाला बराच एक तास तरी बसावं लागलं. श्री शिडी खालून गेला. आणि मग बघा, इथे बघा किती उंच उंच झाडं आहेत. हे आम्ही इथे बसलेलो. मग बाकी आतमध्ये व्हिडिओ शूट करायला अलाउड नव्हतं, मग मी व्हिडिओ शूट केला नाही. मग आम्ही हा आले आहे एक्झिट गेट. मग आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघताना पण थंड वाटलं, पण बाहेर त्याच्या बाहेर हे आहे कुंड. कुंड बघा, पाणी बघा. मग आम्ही बाहेर निघाल्यानंतर बघा, इथे आल्यानंतर श्री हरवला. बापरे, श्री हरवल्यानंतर मग आमचं एकदम काळजाचं पाणी पाणी झालं. मग श्री भेटल्यानंतर आम्ही निघालो तिकडे मागच्या गेटला, कारण तिकडे दादा उभे होते. मग तिकडे घेतला आणि आम्ही निघालो घरी. घरी जाताना मग आम्हाला मध्येच दुपार झालेली, पाऊस पण पडत होता, मध्येच हवा पण सुटलेली. मग आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो, म्हणजे घरगुती, अगदी घरगुती खानावळ होती. मग आम्ही इथून चटणी पण घेतली आणि आम्ही इथे थाली मागवलेली. थालीमध्ये होतं 2 चपात्या, वाटाण्याची भाजी, सोयाबीनची भाजी, एक गुलाबजाम आणि भात आणि डाळ. तर तडकावाली डाळ होती. आणि मग इथे ते खाऊन झाल्यानंतर इथे जरा मुलं खेळले. मुलं खेळल्यानंतर आम्ही निघालो मग पंढरपूरला. हे आहे पंढरपूरच्या बाहेर. आम्ही चाललो चंद्रभागा नदीवरती. बघा चंद्रभागेच्या समोर किती छान लाइटिंग दिसते. हे बघा इथे आम्ही घेतले ओटी चंद्रभागेमध्ये सोडायला. बघा हे कटोरी आहे त्याच्या पानाची आणि त्याच्यामध्ये हळद पिंजर घातली आणि मग आता हे देवा पेटवून टाकणार त्याच्यामध्ये.
मोठी पण सोडायची का? घरात आमच्या एकच आहे. म्हणजे दीदी हात लाव, सगळ्यांनी हात लाव. हात पकड काकीचा. आई घेतलाय पाणी अंगावरती. हां, सगळं सगळं सोडायचं. हात लाव वहिनी.
हे जाऊ नको पाण्यात, हे पाण्यात बसू नको.
बसायचं नाही श्री. चला येते येते, थांब आई, थांब आई, बस. हात पडा. हां दीदी आपण टाक थोडंसं.
बाबा अरे बघा,
हां
अरे वा, अरे वा.
हे बघा.
इकडे इकडे.
अरे काय तुझा राहिलाय?
दीदीला लावलं हे घ्या. धन्यवाद. चला.
मग आलो आम्ही इकडे बाहेर. बाहेर आल्यानंतर आम्हाला इथे द्वारकाधीश मंदिर दिसलं. मग द्वारकाधीशच्या मंदिरामध्ये गेलो आम्ही. आम्ही दर्शन घेतलं. बघा दर्शन घेतल्यानंतर आम्ही मग थोडंसं बाहेरचं बघितलं. बाहेरचं बघितलं तर आम्हाला एकदम मस्त वाटलं, कारण जुन्या कालामध्ये जशी मंदिरं असायची तसंच आहे. हे बघा, हे आहे श्रीनी पाशी, तिथे श्री पाया पडला आणि बाहेरच्या दगडी वगैरे बघा काम किती कोरीव आहे इथलं, बघू शकता तुम्ही. खूप जुनं मंदिर आहे हे, बघा. आणि मग आम्ही ते झाल्यानंतर आम्ही आलो इथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. बघतो तर काय, मंदिरच बंद. मंदिर बंद असल्यामुळे मग तिथे तिथे बाहेर पादुका ठेवलेल्या, मग त्याच्या पाया पडलो.
मग इथे बाहेर बसल्यानंतर श्री आणि उर्वी खेळत होते. मग आम्ही थोड्या वेळाने आलो हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये जेवायला आलो. जेवताना बघा व्हिडिओ काढायचं मी विसरून गेली, कारण भूक लागलेली. मग आम्ही पहिलं खाऊन घेतलं. बरंच जेवण मागवलेलं, चपाती मागवलेली, 2 भाज्या मागवलेल्या, डाल मागवलेली, भात मागवलेला आणि मग आम्ही निघालो आमच्या हॉटेलमध्ये. हे आहे आमचं हॉटेल, शिवराम हॉटेल आहे. हे आहे मंदिरापासून अगदी 1 किलोमीटरवरती, म्हणून आम्ही इथे जवळच हॉटेल घेतलेलं. हे आहे पहाटेचं. हॉटेलच्या बाहेर आहे हे. इथे मंदिर आहे छोटंसं, तिथे माणसं सगळे पाया पडायला येत होते. मग मी घेतलं हॉटेलचा व्हिडिओ. बघा रात्री आम्ही लेट आलो आणि सगळे लगेच झोपून गेले, म्हणून मी व्हिडिओ नाही काढला. मग सकाळी उठल्यानंतर व्हिडिओ घेतला. बघा हॉटेल किती सुंदर आहे. आम्हाला हे त्या पहिल्या हॉटेलपेक्षा आम्हाला हे हॉटेल आवडलं, कारण इथे छान होतं सुविधा. आणि मग मी बाहेरचं थोडंसं शूट केलं बाहेरून आणि मग श्री आणि ते
कसं कसं हां परत परत. हरी भजनी मोर नाचतो अगडी मोये मोये. हरी भजनी मोर नाचत मोये मोये.
रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
आता आपण कुठे चाललो? आम्ही आता आमच्या घरी चाललो. मग मंदिरमधून निघाल्यानंतर थेट आम्ही एका हॉटेलच्या बाहेर गाडी उभी केली आणि हॉटेलमध्ये गेलो. हे बघा, हे आहे घरगुती पद्धतीचं जेवण. मग आम्ही इथे फक्त नाश्ता केला आणि मग तिथून निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.